मित्रांनो, 3 BHK घेऊन आलो आहे, ते बी कुठे अमृतधामपासून 5 मिनिटाच्या अंतरावर प्राईम लोकेशनला आहे. तुम्हाला ट्विन लागत असतील, 2 जण असतील तर त्यांनी पण कॉल करा, त्यांच्यासाठी पण आपण एक ऑफर आहे. आणि ज्यांना सिंगल घ्यायचा त्यांनी पण कॉल करा. चला आता आपण लुक बघूया. तर आता आपण आलो आहे पार्किंग एरियामध्ये. पार्किंग बी मस्त दिलेली आहे, इथं वुडन स्टाईल लावून दिलेली आहे प्रशस्त. तिकडे पण इकडे बोर पण दिलेलं आहे मित्रांनो, जो घेईल त्याला बोर पण असेल अवेलेबल. आता आपण आलो आहे हॉलमध्ये. हॉलची साईज पण बघा तर केवढी मोठी साईज अशी करून दिलेली मित्रांनो. 3 टॅकर्स 2 विंडो आहे, प्लस POP आपल्याकडून देणार आहे. जिना हा आपला एक मॉडर्न पद्धतीने जो मुंबई पुण्या साईडला करतात त्या पद्धतीचं इकडे डेव्हलपमेंट केलेली आपण तशा पद्धतीची. आणि साईज पण बघा मित्रांनो केवढी मोठी दिली, फरची पण वेल म्हणजे मोठी करणार आहे आणि वाळूमध्ये काम केलेलं आहे. आणि विंडोची साईज बी बघा मित्रांनो, पूर्णपणे असं केवढा मोठा विंडो केलेला आहे आपण. का चांगलं काम आला तर चांगलंच म्हणावं लागेल ना मित्रांनो. टॉयलेट बाथरूम इकडे करून दिले. किचन पहा तुम्ही, 2 प्लॅटफॉर्म केले, प्लस इकडे पूर्ण स्टाईल लावली, इकडच्या बाजूला स्टाईल लावली. उजेड बघा किती येतोय, म्हणजे जे आहे ते तुम्हाला सांगतोय. खाली एक बेडरूम दिलेला आहे अशा प्रकारचा, आणि वरती पण 2 बेडरूम, वरती 3 बेडरूम आहे मित्रांनो. म्हणजे हा जवळजवळ 4 बेडरूम प्लस एक हॉल प्लस किचन. मित्रांनो एक बेडरूम आपण खाली बघितलीच, आता आपण दुसरी बेडरूम बघतो. ही बेडरूम, याला बाल्कनीचा टच पण दिलेला आहे मित्रांनो इथे, ते बी चांगल्या प्रकारची बाल्कनी, रूमची साईज बी प्रशस्त आहे. इथे टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे एक कॉमन. हे आपल्याला या पहिल्या बेडरूमकडे हा मास्टर बेडरूम बनवला आहे मित्रांनो, बघू शकताच याची लांबी आहे किती आहे, POP बी करून देणार आहे. तर आता आपण त्याचा चौथा बेडरूम बघणार आहे मित्रांनो. चौथा बेडरूम हा पण आपण मास्टर बेडरूम केलेला आहे मित्रांनो, प्लस याला बाल्कनी पण दिलेली. अशा प्रकारे मित्रांनो याची 81 लाख ऑफर ठेवलेली आहे, निगोशिएबल आहे. तुम्ही आले, तुम्हाला पटलं तर 100% आपण आपल्या ग्रुपकडून, ड्रीम प्रॉपर्टी नाशिककडून तुम्हाला 100% मदत करू. धन्यवाद.